तर नमस्कार मित्रांनो, माझ्या डोक्यात एक विचार आलाय. ते विचार असा आहे बरं का, सखोल अभ्यास करणारा देखील मला वाटतं ती शांत बसेल त्या विचाराच्या पुढे, बरोबर का? नाही मग विचार असा सांगतो मित्रांनो, क मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा मला बरं का, नेमकं काय असेल ती. अर्पिता तुला माहित आहे का काय? अगं माहित आहे का तुला, विचारतोय.
तुम्ही प्रश्न तर सांगितला का? का मगापासून नमस्कार मित्रांनो, प्रश्न काय आहे का, प्रश्न काय आहे का, काय ऐकायचं तुमचं तोंड ऐकायचं काय?
बर सांगतो, ऐक मग. बर ऐक ऐक, तुझ्या डोळ्यापूर्ण जी हवा जाती बरोबर का, त्या हवेचा शोध कोण लावला असेल, मला ही प्रश्न पडला ग लय वेळ झालं.
हम्म. ती का नाही मला चांगलं माहिती कोण लावलाय ती, आणि ती लावताना मी बघितलं होतं.
हा म्हणजे तू तुला माहित आहे मला. तर तर नमस्कार मित्रांनो, ऐका ऐका, कान नीट ध्यान देऊन ऐका, ध्यान देऊन ऐका. आपल्या अर्पिता हवेचा शोध कुणी लावला ती सांगणार आहे त्या.
आणि मला चांगलं माहितीये का सांगू का, पवनच्या पप्पांनी लावलंय बघा हे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे तू सांगितलेलं अर्पिता, असं तुला म्हणायचंय, पण मी तर नाही लावला, ज्यांनी लावला असेल त्यालाच माहित.